हाय हॅलो नमस्कार, मी मोनाली, अगदी मनापासून तुमचं स्वागत करतो आमच्या नवीन एका ब्लॉगमध्ये.
मी रुद्र.
तर आज रुद्रचं काय करायचं आहे?
Army cut.
Army cut करायचे. चला मग कोण करणार आहे?
तू.
करू का? छान छान कट करते बाळाचं.
हं, हं,
चला मग आता रुद्रची ना छान कट करायचे, केस खूप वाढलेले आहेत है ना, टीचर रागवायलेत स्कूलमध्ये.
हं,
तर आता छान रुद्रची ना आर्मी कट करायची आहे, करायचं का?
हं.
चला. तर आता आमच्या रुद्रची कटिंग करायची आहे आणि तो आता स्टूलवरती बसलेला आहे. त्याला आफरण वगैरे मी घालून घेतलेला आहे. तो कटिंगसाठी बसलेला आहे, पण तो कसा बसा तरी बसलेला आहे, कारण त्याला नको वाटत होतं की मम्मी कटिंग करायचं म्हणल्यावर त्याला खूपच टेन्शन आलेलं होतं. तू कसं करती कटिंग काय माहिती असं म्हणायचा, कारण तू मुलींचं शिकली ना, मुलांचं काय शिकली, मुली येतात घरी कटिंग करायला, मुलं थोडीच येतात का? आणि तू आता माझी कटिंग करायचं मुलीसारखी अजिबात काही करू नको, बघ तू आर्मीच कट कर आणि आर्मी कट आर्मी कट म्हणून त्याचा गोंधळ चालू होता. आणि तुम्हाला माहिती आहे मगाशी पण तो म्हणलेला की कशी कट करायची आहे तर आर्मी कट कर मम्मी म्हणून. तर त्याच्या डोक्यात एवढंच की मम्मी पार्लर शिकली, मम्मीला कटिंग येते माहिती आहे, पण मुलींची येते आहे, मुलांची कट येत नाही असं त्याच्या डोक्यात होतं. पण मुला एकदा कटिंग शिकलं ना, मुलांची आणि मुलींची काय नसतं, कारण कटिंग करायला येणं हे महत्त्वाचं असतं आणि फिनिशिंगसुद्धा देणं हे महत्त्वाचं असतं. तर जमतं मला सर्व, तर त्यामुळं मी त्याची कटिंग करते. आणि पाठीमागं पण एक दोन वेळेस केलेला आहे, पण लहान होता तो. आणि एरवी म्हणजे सतत नाही मी करत ह्यांची कटिंग, यशरुद्रची बाहेरच करतात. पण आता असं झालेलं आहे की दोन ते तीन दिवस झालं त्याला स्कूलमध्ये टीचर ओरडायला लागलेत की कटिंग करून ये म्हणून. आणि आता त्याच्या पप्पाला तर संडेशिवाय सुट्टी नसते, त्याला पण माहिती होतं, कारण एक दिवस सोडून संडे होता, पण ते पण माहिती होतं, म्हणजे सॅटर्डे शनिवारी शाळा होती आणि रविवारी सुट्टी होती. पण आता शनिवारी पण गेल्यानंतर टीचर मला स्कूलमध्ये म्हणणार की आज पण तू कटिंग नाही करून आला का, दोन वाजता शाळा सुटते तेव्हा तू करून यायचं असं बोललेले. पण आता कटिंग करायला जायचं पण घरी कोण, आणि यश पण संध्याकाळी येतो, मग सोबत पण कोण नाही, त्यामुळं तो बसलेला. आणि मग अडचण आहे म्हणूनच मग तो ठीक आहे तू कर म्हणून बसलेला. पण कटिंग करते वेळेस इतकं तो ओरडत होता, अफाट गोंधळ घातलेला, रडायचा चिरकायचा आणि तू कशी कटिंग करते काय माहिती, आर्मीच कट पाहिजे मला असा म्हणलेला. आणि त्याला म्हणलेलं की मग तुला इतकं टेन्शन जरी येत असेल तर तू मोबाईलमध्ये पहा, तुला दिसतंय मी कशी करते ते, मग असं म्हणायचं. आणि तोंडात पण केस जायचे बोलते वेळेस, तो हा पण तो चिरडीला यायला लागला. तसं तर लहान मुलं त्रास देतातच आणि त्यात मी कटिंग करत होते त्यामुळं तो जास्त त्रास देत होता. आणि असं पण झालेलं होतं की मम्मी आहे ना इथे, बाहेर गेल्यानंतर ना एवढं करत नाही आहे, पण इथे मम्मी करते म्हणून चालतं मम्मीपाशी गोंधळ घालायला, म्हणून तो गोंधळ घातलेला. तर अशा पद्धतीने मी कटिंग केलेली आहे त्याची, म्हणजेच बाजूचे जे कानाच्या बाजूचे आहेत ते कमी केलेले आहेत आणि पाठीमागचे सुद्धा फक्त वरचा जो फ्रंटचा भाग आहे तर तिथे मी जास्तीचे ठेवलेले आहेत केस.
जशी मुलींची असते मशरूम कट तशाच पद्धतीने अगदी फुटबॉल कट असते. फुटबॉल कट आणि आर्मी कट दोन्ही कट एकच आहेत, फक्त नावं त्याला वेगळी आहेत. तर आताशी कटिंग वगैरे झाली, त्याची आंघोळ वगैरे घातली त्याला आणि जेवण केलेलं नको म्हणलेला, म्हणजे स्कूलमधून आल्यानंतर ना मग आता रडलेला, रडल्यावर भूक लागली त्याला, आहे ना रुद्र? हां, काय जेवण करायला?
भेंडी चपाती.
भेंडी चपातीच आवडते ना जास्त? हां, पहा तर मग मी कटिंग कशी केलेली आहे. वरचे जे फ्रंटचे आहेत ते जास्त ठेवलेले आहेत आणि जे बाजूचे आहेत कानाच्या बाजूचे ते सर्व क्लीन करून म्हणजे लहान लहान छोटे केलेले आहेत. इकडे पण आणि पाठीमागचे खाली बघ बळा जरा, हे सर्व बारीक केलेले आहेत. फक्त फ्रंटचे जे आहेत ते वरचे समोरले तर भांग वगैरे पाडता येत नाही म्हणून ना थोडेसे जास्त ठेवलेले आहेत वरती. छान झाले का कटिंग? कशी केली कटिंग? हां सांग बरं कशी कटिंग केली, सांग. कटिंग छान झाली का नाही? मग अशी लय ओरडायला लागला होता, रडालता ना. कशी झाली मग कटिंग? हां, कशी झाली?
छान.
छान झाली ना? आवडली का? रडायला तर कोण
बिया.
का?
दुकानात.
कटिंग करते वेळेस बी त्रास होतो का तुला? जेवण कर सावकाश. हं? तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सात आणि मला बनवायचा आहे संध्याकाळचा स्वयंपाक. तर आज स्वयंपाकात मी आज अंडा करीची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी अंडे घेतलेले आहेत आणि एका टोपल्यामध्ये पाणी घेऊन सुरुवातीला अंडे स्वच्छ धुवून घेते आणि मग अंडे उकडायला ठेवते. तर मी चार अंडे घेणार आहे आणि यशरुद्रला आवडत नाही आहेत अंडे, म्हणजे उकडलेले अंडे आवडत नाहीत, त्यांना अंड्याची पोळी आवडते, तर त्यासाठी जास्ती अंडे घेतलेले नाही आहेत. तर फक्त चार अंडे घेतलेले आहेत आणि चार अंड्याची मी आता अंडा करी बनवणार आहे. तर अंडे स्वच्छ धुवून घेतले आणि मग परत अंडे उकडायला ठेवलेले आहेत. आणि आता इथे मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे स्वच्छ धुवून ना तर ते सर्व कट करून घ्यायचं आहे. आणि कांदा जो आहे तो मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि टोमॅटो जो आहे तर मोठा कट केलेला आहे, कारण आपल्याला टोमॅटोची ना प्युरी बनवायची आहे. तर इथे अंडे उकडले आहेत आणि त्याला सुरीने ना मी थोडं थोडंसं कट करून घेते, आणि जेणेकरून आपण फ्राय केल्यानंतर जो मसाला वापरतो तर आतमध्ये मुरला पाहिजे, त्यासाठी मी सुरीने ना कट करून घेतलेला आहे. आणि इथे मी कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेतले आणि मग त्यामध्ये अंडे फ्राय करण्यासाठी टाकलेले आहे. तर सुरुवातीला ना तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे अंडे, मग परत वरून लाल तिखट, गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड टाकून मस्तपैकी लाल होईपर्यंत आपण त्याला फ्राय करून घेऊया.
तर इथे ना अंडे आपले छान फ्राय झालेले आहेत, तर ते सर्व एका प्लेटमध्ये मी काढून घेते सर्व. आणि जे राहिलेलं तेल आहे तर ते सुद्धा आपण बाजूला काढून घ्यायचं आहे. आणि आता दुसरा एक चमचा मी तेल त्यामध्ये टाकते. आणि सुरुवातीला जो आपण खडे मसाला घेतलेला आहे तर सुरुवातीला आपण त्यामध्ये खडे मसाले टाकून घ्यायचे. तर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तर ते सर्व खडे मसाले टाकून घ्यायचे. माझ्याकडे दालचिनी, लवंग आणि मिरे इतकंच होतं, तर पानपत्री, चक्रीफूल अवेलेबल नव्हतं, तर त्यामुळे मी तेवढाच खडे मसाला त्यामध्ये टाकलेला आहे. आणि तो छान तडतडल्यानंतरनं लगेच कांदा टाकून घ्यायचा. कांदा टाकल्यानंतरनं जो आलं लसूणची पेस्ट आहे ते सुद्धा त्यामध्ये टाकून घ्यायची आणि छान लाल रंग येईपर्यंत आपल्याला ते सर्व तळून घ्यायचं आहे. आणि कांद्याला लाल रंग आला की लगेच टोमॅटोची प्युरी टाकून घ्यायची आहे आणि तेही तेल सुटेपर्यंत आपण छानपैकी टोमॅटोची प्युरी तळून घ्यायची आहे. आणि तो सर्व मसाल्याला तेल सुटले की मग आपला जो गरम मसाला, लाल तिखट, मीठ, धनेपूड, जिरेपूड हे सर्व मसाले त्यामध्ये ॲड करायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते सर्व मसाला जो आहे एक उकळीपर्यंत आपण तो शिजवून घ्यायचा. आणि मग फ्राय केलेले अंडे जे आहेत तर ते सर्व तेलामध्ये आपण टाकून घेऊया आणि आपल्याला हवं तसं पाणी त्यामध्ये कम जास्त टाकू शकतो. आणि आता मला हवं तेवढं पाणी मी त्यामध्ये टाकलेली आहे. आणि आता वरून ना बारीक कट केलेली कोथिंबीर सर्व टाकून घ्यायची आणि ही झाली अंडा करी तयार. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.